जायकवाडी पंप हाऊस जवळ असलेल्या परिसरातून फारोळाकडे येणाऱ्या सातशे मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनीला गळती लागली असल्याचं निदर्शनास आल्यानंतर महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले आहे. परंतु या जलवाहिनीखाली दोन हजार पाचशे मिलीमीटर व्यासाची तर वर नऊशे मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी आल्यामुळे दुरुस्ती करण्यात अडचणी येत आहे.
महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाला शनिवारी माहिती मिळाली की जायकवाडी पंप हाऊसजवळ असलेल्या सातशे मिमी व्यासाच्या जलवाहिनीला गळती लागली असून पाणी वाहत आहे. यानंतर मनपा पाणी पुरवठा अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली असता त्यांना सातशे मीटर जलवाहिनी फुटली असल्याचं निदर्शनास आलं. परंतु जलवाहिनीवर नवीन पाणी पुरवठा योजनेचे मोठे पाईप असल्याने अगोदर ते पाईप काढून दुरुस्तीचे काम करण्यात आले. पण दुरुस्तीचा अडचणीत पुन्हा वाढ झाली, कारण सातशे मिमी व्यासाची जलवाहिनी खाली दोनशे पन्नास मिमी व्यासाची जलवाहिनी कार्यरत असून वर नवीन योजनेची नऊशे मिमी व्यासाची जलवाहिनी सुरू आहे. या दोन जलवाहिनींच्या मध्ये सातशे मिमी व्यासाची जलवाहिनी असल्याने जागा अपुरी असल्याने पाईप काढून दुरुस्ती करणे तारेवरची कसरत करावी लागते. याविषयी एमजीपीच्या अधिकाऱ्यांनी माहिती देण्यात आली असून सध्या युद्धपातळीवर दुरुस्तीचं काम सुरू आहे. रविवारी सायंकाळपर्यंत दुरुस्तीचं काम पूर्ण होईल अशी माहिती मनपा पाणी पुरवठा विभागाने दिली.